तर नमस्कार मित्रांनो, Aple Sarkar Aplya Yojna या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्य मित्रांनो, आता लाडकी बहीण योजना शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. जवळजवळ आता रक्षाबंधनाच्या दोन दिवस अगोदर पात्र महिलांना, पात्र लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. मात्र त्यापूर्वीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेबद्दल आपण आता माहिती बघणार आहोत. या योजनेचा जी आर समोर आलेला आहे, आपल्या हाती जी आर लागलेला आहे. त्याची सविस्तर सगळी माहिती आपण बघणार आहोत की अर्ज कसा करायचा, कुठं करायचा, कागदपत्रे काय लागणार आहेत, पात्रता काय आहे त्याची, त्याचे अटी नियम काय आहेत, याची सर्व आपण सविस्तर माहिती आता बघणार आहोत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला मिळणार आहेत तीन सिलेंडर फ्रीमध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेनंतरच्या लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. हा त्याचा जी आर आहे, जी आर आपल्याला मिळाला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हा ही योजना आहे. हा राज्य सरकारने याबद्दल निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅसचे गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून दिले देणेबाबत असा हा जी आर आहे. आता प्रस्ताव ह्याचा उद्देश उद्दिष्ट काय आहे ते आपण बघूया की देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर सदर योजनेते योजनेअंतर्गत महाराष्ट्रसुद्धा पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्र सध्या स्थितीत पंतप्रधान मंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब कुट प्रवर्गातील गॅस जोडण्या अस असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसते. म्हणजे एवढा महाग गॅस घेणं शक्य नसतं. त्यामुळे तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसते. त्यामुळे परिणामी वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोचवण्यास पोचवत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. गॅस संपला की आपण नवीन गॅस भरत नाही क किंवा लवकर गॅस मिळत नाही महिना पूर्ण होईच्या झाल्यानंतर, त्यामुळे आपण साहजिकच सरपणाकडे वळतो. त्यामुळे हा निर्णय सरकारने घेतलेला आहे किंवा ड डबल गॅस झाला महिन्यात तर संपलेला, त्यानंतर दुसरा जो मिळाला आहे ते वापरू शकतात म्हणून असा हा ह्या योजनेचा उद्देश आहे. सदर बाब विचारात घेऊन ह्या हा जो सगळा ही जी का कारणं आहेत ते लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आली. त्यानुसार राज्यातील पंतप्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहे. हा प्रस्ताव विचाराधीन होता, तो त्याचा निर्णय आता झालेला आहे. शासन निर्णय झालेला आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज-, राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस मोफत दिले जाणार आहेत. हा शासन निर्णय आता झालेला आहे. ही योजना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेने आता राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण कशी जा-, राबवली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तशीच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता बघा, लाभार्थ्यांसाठी पात्रता काय असणार आहे, हं, कोणते कोणते काय अटी केल्यानंतर ते पात्र ठरू शकतात, पात्रता काय पाहिजे, तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. जसे की उज्ज्वला गॅसप्रमाणे उज्ज्वला गॅस हा संपूर्ण महिलांच्या नावावरती आहे. शिवाय सद्यस्थितीत राज्यात प-, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरतील. ज्यांच्याकडे उज्ज्वला गॅस आहे ते यासाठी पात्र ठरतील. आता तुम्ही विचार करा की तुम्ही जर ह्या पात्रता पूर्ण करत असाल तर तुम्ही यासाठी पात्र ठरू शक-, शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेस पात्र असेल. तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस जर पात्र ठरला तरी तुम्ही या योजनेस पात्र ठरू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अद्याप काही जणांचे रिजेक्ट झालेले आहेत, ते पुन्हा प-, अर्ज करू शकतात, त्यांचा अर्ज अप्रूव्ह होऊ शकतो, होईल. हं, श-, त्यानंतर ते पण ह्या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. शिवाय एका कुटुंबात एका म्हणजे रेशन कार्डानुसार रेशन कार्डावर किती जणांचे नाव आहे त्यानुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र ठरेल. म्हणजे ज्या कुटुंबात ज्या रेशन कार्डावरती पाच सदस्य आहेत तेच रेशन कार्ड गा-, धारक किंवा त्याच कुटुंब यासाठी पात्र ठरेल. हा लाभ केवळ चौदा किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असेल. म्हणजे, अ, एकोणीस किलो अठरा किलो असे व्यवसाय गॅस असतात ना, त्यासाठी नाही. जो घरगुती गॅस आहे, घरगुती गॅस हा चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचाच असतो. अशा, असा जो गॅस आहे तीच टाकी रिफिल करून किंवा ती टाकी चेंज करून मिळणार आहे. असं प्रकारची ही पात्रता आहे, त्यांनाच ते ह्यासाठी पात्र ठरणार आहेत. आता योजनेची कार्यपद्धती काय आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ह्याची कार्यपद्धती, योजनेची कार्यपद्धती काय आहे ते आपण बघणार आहोत. कार्यपद्धती दोन प्रकारचे आहेत, पंतप्रधान उज्ज्वला योजनेची एक आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण असा एक आहे. आता बघा, पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावायची कार्यपद्धती. प-, पंतप्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमितपणे वितरण हे तेल कंपन्यांमार्फत केले जाते आहे. सध्या राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अनु अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येणार आहे. त्याच गॅसवाल्यामार्फत तुम्हाला तो गॅस पुरवला जाणार आहे असं आहे. सद्यस्थितीत प्रद प्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम ही आठशे तीस रुपये आहे. ती ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारे तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. अशी सध्या उज्ज्वला योजना आहे. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रक्कम पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्र प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी, असे काय त्यांची कार्यपद्धतीमधले आहे. तसेच सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देता येणार नाही. म्हणजे तीन गॅस दिले जाणार आहेत वर्षातून, तर एका महिन्यात दोन गॅस किंवा तीन गॅस असे नाहीत मिळणार. प्रत्येक महिन्याला एक मिळेल, पुढच्या महिन्याला दुसरा, तिसऱ्या महिन्याला तिसरा, अशा प्रकारे हे गॅसची सबसिडी पैसे दिले जाणार आहेत किंवा गॅस दिला जाणार आहे, अशा दोन्हीपैकी काहीतरी एक दिलं जाणार आहे. म्हणजे असा प्रकार आहे इथं. शिवाय जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब म्हणजे अं अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारे तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. जो काही गॅसचा जे रेट आहे तो दर आहे तो कंपन्यांना दिला जाईल आणि कंपन्या तुम्हाला फ्रीमध्ये मोफतमध्ये ते सिलेंडर देतील. नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हा निहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तसेच तेल कंपन्यांस प्रदान प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारसीसह देयक वित्तीय सल्लागार तथा हे जे काय आहेत सगळे नेमलेले आहेत यांची जबाबदारी राहील. अन्न पुरवठा नागरी विभाग, ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालय सादर करण्यात यावे, असे ते हे सगळे आहेत. इथं सादर करावं लागणार आहे यादी, असं आहे. आता पुढं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आपण दोन त्यांची कार्यपद्धती बघितली ना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी लाभार्थ्यांसाठी आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती काय आहे, तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. हे जे तीन मोफत सिलेंडर मिळणार आहेत ते जे काय तुम्हाला गॅस कंप पुरवले जातात त्याच कंपन्यामार्फत तुम्हाला सिलेंडर दिलं जाणार आहे.
या विभागामध्ये प्रशासकीय सोसायटी मुंबई शहर, उपनगर, शहरी क्षेत्रामध्ये शिधा वाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्राखालील प्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. ज्या म्हणजे यादी जी आहे पात्र ठरवण्यासाठी फॉर्म अप्रूव्ह करायचे कोणाचे नाही ते यासाठी हे सदस्य ठरवण्यात आलेले आहेत, अशी ती समिती आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे, समित्यांचे कार्यक्ष कक्षा काय आहे, त्यांचं काम काय असेल, हे रेशन कार्ड ठरवणे किती सदस्यांचं आहे ते, त्यानंतर योजनेतील लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही याबाबत दक्षता घेणे, सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक क्रमांकासह निश्चित करणे हे ह्यांचं काम असणार आहे. उपरोक्त समितीने वरील समितीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबनिहाय माहिती निरीक्षण शिधा वाटप संचालक पुरवठा मुंबई जे काय आहे यांना तेल कंपन्यांना माहिती द्यावी असे यांची काय कार्यक्षमता त्यांचं आहे. शिवाय लाभार्थी प्रत्येक तेल कंपन्यांनी प्रत्येक कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर बाजारदराने उपलब्ध करून द्यावे उपलब्ध करून द्यावेत असा हा नियम आहे. त्यानुसार ज्यांच्याकडून गॅस घेतो आपण ते आपल्याला पात्र लोकांना हे गॅस पुरवणार आहेत. ज्या पात्र कुटुंबियांना मोफत द्यावाच्या सिलेंडरचे पुनर्भरण केले आहे त्या कुटुंबाची माहिती कंपन्यांनी दर आठवड्याला संबंधित पुरवठा यंत्रणेस द्यावी. म्हणजे रिपोर्ट द्यावा, आम्ही कोणत्या कुटुंबाला ह्या कुटुंबाला यावेळेस दिले, त्या कुटुंबाला त्या महिन्यात दिले, कोणाकोणाला दिले, हे सगळं अपडेट द्यावं लागणार आहे सरकारला, ह्या कंपन्यांना. मुख्यमंत्री annapurnayojna व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देण्यास द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा यंत्रणा तसेच तेल कंपन्यांनी घ्यावी असा ते नियम आहे. नियंत्रक, शिधा वाटप संचालक, नागरी पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वगैरे हे जे काय आहे पात्र लाभार्थ्यांची माहिती खातरजमा करणार आहेत आणि समिती मान्य देऊन लाभार्थ्यांची माहिती वित्तीय सल्लागारांच्याकडे पाठवली जाणार आहेत, अशी त्यांची कार्यपद्धती असणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम तीन सिलेंडरसाठी लाभार्थ्याकडून गॅस सिलेंडरची पूर्ण रक्कम वसूल करावी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी तीन सिलेंडरची म्हणजे तीन सिलेंडरचे पैसे आपल्याला सिलेंडरचे द्यावा लागणार आहेत आणि नंतर राज्य शासनाकडून द्यावायची रक्कम म्हणजेच अंदाजे ती तीनशे आठशे तीस रुपये इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व सचिव जे काय आहे ते ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला गॅसचे पैसे द्यावे लागणार आहेत आणि नंतर आपल्या अकाउंटमध्ये त्याचे पैसे जमा होणार आहेत. जशी सबसिडी जमा होते तसे ते पैसे जमा होणार आहेत. असा हा महत्त्वाचा हा निर्णय आहे, महत्त्वाची बाब आहे, महत्त्वाची एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
हां, असं आता आहे. डी बी टी मार्फत हे सगळं चालणार आहे, तो सबसिडी वगैरे देणं अशा प्रकारचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की या शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. आता काय आहे नियम महत्त्वाचा की ज्या रेशन कार्डावरती पाच सदस्यांची नावं आहेत, म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये पाच सदस्य आहेत त्याच कुटुंबांना, त्याच रेशन कार्ड धारकांना तिथं पात्र ठरवलं जाणार आहे. परंतु ही योजना जाहीर झाल्यानंतर काही जणांनी असं डोकं चालवलं असेल की आपलं रेशन कार्ड आता पाच कुटुंबाचं करून घेऊया, जर सहा कुटुंबाचं असेल, सात कुटुंबाचं असेल तर. मात्र तुम्ही जर एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर हा प्रकार केला असेल, डिवाइड कुटुंब करण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमचं ते रेशन कार्ड पात्र ठरणार आहे या योजनेसाठी. अन्यथा दो एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर रेशन कार्ड असेल, रेशन कार्डवरती नाव आहे की कधी ते रिसीव्ह करण्यात आलं म्हणून, देण्यात आलं म्हणून, तर एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर जर त्या रेशन कार्डवरती डेट असेल, दिनाचा दिनांक असेल तर ते कुटुंब ह्या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. ही महत्त्वाची बाब इथं जाणून घ्या. असा एक महत्त्वाचा नियम आहे. तर या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी, ग्राहकांच्या तक्रारीचे निराकरण करणे हे कंपन्यांच्या करावाच्या प्रति पूर्तीसंदर्भात तक्रारीचे निराकरण करणे हे योजनेच्या एकूण संचालन व समन्वयासाठी नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अध्यक्षतेखालील राज्य सरकार खालीलप्रमाणे त्यासाठी काय समिती नेमण्यात आलेली आहे, जे काय तक्रार निवारण वगैरे आहे ते साठी. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी होणारा खर्च कुठून गेला जा घेतला जाणार आहे, तर जे काय प्रस्ताव होता त्या प्रस्तावातून किंमत नियंत्रण रक्षण या लेखा शीर्षकाखालील मंजूर झालेल्या अनुदानात भागवण्यात येईल. यानुसार ते तिकडे पैसा वळवतील असा एकंदरीत त्यांचा हा म म्हणणं आहे. आता सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. संकेतस्थळ असं वगैरे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरित करण्यात आलेला आहे, म्हणजे अधिकृतरित्या राज्यपालांच्या मान्यतेनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे तर सगळे काय त्यांची मंडळी वगैरे ते अधिकाऱ्यांना त्यांनी टॅग केलेला आहे असं म्हणू शकतो आपण. अशा प्रकारे आपण आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेची आपण सगळी अटी काय आहेत, पूर्तता काय करावं लागणार आहे, काय पात्रता लागणार आहे, ही एकंदरीत आपण सगळी माहिती पाहिलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी तीन हजार रुपयासह महिन्याला दीड हजार रुपये अशा प्रकारे आता वर्षाला तीन सिलेंडर गॅस त्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे आपण एकंदरीत याची माहिती बघितलेली आहे. तर अर्ज कधी सुरू होणार, ह्याची पोर्टल कधी येणार, ह्याचा ॲप कधी सुरू होणार, कधीपासून अर्ज करू शकतो, कसे अर्ज करायचे या संदर्भात आपण सविस्तर माहिती देणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवरती आज नवीन असाल किंवा जुना असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढची माहिती प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.